आम मी पार्टीनं पहिल्या हो दिवशी आणि त्या हिशोबाने आंदोलनाची सुरुवात पण केली कारण कोटी आम्ही सांगितलं होतं प्रत्यक्ष रस्त्यासाठी किती वापरले जाणार आणि त्याचे कॅल्क्युलेशन साधारणपणे असा आहे अठरा टक्के हे ज्यांनी शंभर कोटी मंजूर केलेले प्रशासकीय अधिकारी असू देत किंवा राजकीय नेते असू देत यांच्यासाठी त्याच्यातले अठरा टक्के काढून देऊ शकतो रॉयल्टी साठी साधारणपणे आणि इतर साठी दहा ते बारा टक्के काढून ठेवलेले आहे जो कॉन्ट्रॅक्टरचं मार्जिन आहे त्याच्यासाठी दहा ते बारा टक्के त्यांनी काढून ठेवलेले आहे याचा जर हिशोब केला तर शंभर कोटी पैकी फक्त आणि फक्त पंचेचाळीस कोटीच कामावर तुम्हाला खर्च झालेले दिसला म्हणजे शंभर कोटी बजेट आहे ते निम्म्यानं जर आलं तर पहिल्या पावसामध्ये रस्ते हे खड्डे पडणार आहे रस्त्यावरची जी खडी आहे ती उघडून जाणार आहे त्याच आम्ही सांगितलं होतं आणि साधारणपणे पंचनामा करून त्याच्या कोर काढल्या आणि कोर काढून त्या तपास महानगरपालिकेचा कोरचा रिपोर्ट अजून आलेला नाही पण आमचा मात्र रिपोर्ट तयार आहे शंभर कोटीचा हा घोलवाला आहे आणि याच्यामध्ये फार कमी पैसे रस्त्याच्या कामावर खर्च झाल्यामुळं निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं जो काही रिझल्ट आता येतोय आपल्याला हा रिझल्ट म्हणजे जो आम्हाला अपेक्षित होता तसाच आहे आणि याच्या विरोधात फौजारी दाखल करावी का न्यायालयात जावं का का आंदोलनाची अजून तीव्रता वाढावी अशा पद्धतीची चर्चा आमच्यात सुरू आहे लवकरच त्या पद्धतीची भूमिका